नमस्कार, प्रमिलाच रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला मस्त अशी चमचमीत चाकवताची गरगटी भाजी तयार करायची. चाकवताची गरगटी भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. आणि चाकवताची भाजी अगदी कमी वेळामध्ये झटपट तयार होते. दुपारच्या जेवणाला, संध्याकाळच्या जेवणाला तुम्ही हे कधीही बनवू शकता. तर चाकवताची गरगटी भाजी तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि ती कशी तयार करायची हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊया. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी माझ्या रेसिपीज आता नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आपल्याला मस्त अशी चमचमीत चाकवताची गरगटी भाजी तयार करायची. भाजी तयार करण्यासाठी साहित्य काय काय घेतलंय ते आधी बघूया. मी एक चाकवताची जुडी निवडून घेतली, 2-3 पाण्याने स्वच्छ धुतली आणि निथळण्यासाठी चाळणीवरती ठेवली. हे बघा, अशी चाकवताची भाजी असते आणि ह्या पद्धतीने मी निवडून घेतली. कोवळी देठं पण ठेवलीत अशी. हे बघा, देठांमध्ये भरपूर जीवनसत्व असतात आणि देठा अशी घेतली निवडून की भाजीला चवही खूप छान लागते, चवदार होते भाजी. काय खराब पानं, किडकी पानं काढायची आणि ह्या पद्धतीने अशी निवडून घ्यायची. आता ही भाजी आपल्याला चिरून सुद्धा घ्यायची. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, 15 ते 20 पाकळ्या लसणाच्या सोलून घेतलेले आहेत. इथे 2 चमचे शेंगदाणे भाजून ओबडधोबड केलेलं कूट घेतलंय, थोडासा हिंग, 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली, 2 चमचे बेसन पीठ घेतलंय, थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली. इथे 1 चमचा जिरे घेतलेत, अर्धा चमचा हळद घेतले, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला आधी चाकवताची भाजी चिरून घ्यायची. बघा, आता आपल्याला थोडी थोडी अशी चाकवताची भाजी एकत्र अशी धरून अशी जुळवून घ्यायची आणि चिरून घ्यायची. बारीक मोठी कशी चिरली तरी चालेल, आपल्याला ती नंतर हटूनच घ्यायची. थोडी देठं असतील ती बारीक चिरायची आणि बाकीची पानाकडची बाजू मोठी मोठी चिरली तरी चालते. हे बघा, अशी मोठी मोठी चिरली भाजी, उरलेली सगळी अशी चिरून घेऊया. बघा, चाकवताची सगळी भाजी आता कापून झालेली आहे. मी कढईमध्ये शिजवणार आहे, त्याच्यासाठी कढईमध्ये घेतले. जर तुम्हाला ही भाजी कुकरला शिजवायची असेल तर 2-3 शिट्ट्या काढून तुम्ही ही भाजी शिजवू शकता. आता आपण भाजीमध्ये शेंगदाणे घालूया.
मुगाची डाळ मी चांगली स्वच्छ धुवून घेतली, ती पण घालूया. जर तुम्हाला चण्याची डाळ घालायची असेल तर 20 मिनिटं ते अर्धा तास आधी भिजत ठेवा आणि नंतर घाला, म्हणजे ती छान अशी मऊ शिजते. आपण अगदी थोडंसं मीठ घालूया. मिठामुळे bhaji छान शिजते आणि मीठही सगळ्या भाजीमध्ये छान एकजीव होतं आणि भाजीचा रंगही मस्त हिरवा राहतो. त्याच्यासाठी अगदी थोडंसं घातलंय, आपल्याला नंतर घालायचंय मीठ. आणि साधारण ग्लासभर पाणी घालूया, फार पण नाही पाणी आधीच घालायचं. आपल्याला लागलं तर नंतर गरम पाणी आपण घालू शकतो. आता भाजीचं जर पाणी जास्त झालं तर आपल्याला काढून टाकावं लागतं. भाजीच्या पाण्यामध्ये सगळा भाजीचा अर्क मग वायाला जातो, त्याच्यासाठी अगदी लागेल असं थोडंसंच पाणी घालायचं आणि bhaji चांगली शिजवून घ्यायची. ही bhaji लगेच शिजते आणि शिजताना bhaji जशी जशी शिजत जाईल तशी कमी कमी होत जाते, त्याच्यामुळे पाणी नाही जास्त लागत शिजताना. आता आपण गॅसवरती bhaji शिजण्यासाठी ठेवूया. हे बघा, bhaji सगळी आपण खालीवर अशी करून घेऊया, म्हणजे शेंगदाणे आणि डाळ सुद्धा चांगली शिजली जाईल. गॅस फास्ट केलेला आहे मी. 10 ते 12 मिनिटं लागतील bhaji शिजण्याकरता. bhaji लगेच शिजते, फार वेळ नाही लागत. आता bhaji शिजू देऊया आणि तोपर्यंत हिरव्या मिरचीचं आपण वाटण करूया. हे बघा, झाकण न घालता 10 ते 12 मिनिटं आपल्याला bhaji चांगली मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची. झाकण घातलं की भाजीचा थोडासा रंग काळपट होतो, त्याच्यासाठी अशीच bhaji बिना झाकण घालता शिजवून घ्यायची. त्याची bhaji शिजते तोपर्यंत आपण मिरचीचं वाटण करूया. फोडणीसाठी आपल्याला थोडासा आधी लसूण टेचून घ्यायचा आहे. भाजीला ह्या थोडासा लसूण जास्तच वापरायचा, नुसता असा टेचून घेऊया हलकासा ओबडधोबड. आता हा लसूण काढून घेऊया. भाजीसाठी मिरचीचं वाटण करूया. मी इथे 6 मिरच्या घेतल्यात तिखट, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि लसूण घेतलेला आहे तो पण घालूया. ह्या भाजीला थोडासा लसूण जास्त घालायचा, म्हणजे bhaji अगदी चवीला खमंग लागते. आणि थोडंसं जिरं घालूया, कुटून घेऊया. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटण वाटून घेऊ शकता. हे बघा, असं मी ओबडधोबड हे वाटण कुटून घेतलेलं आहे. असं खलबत्त्यामध्ये वाटण कुटून घेतलं ना की भाजीला मस्त चव येते. आता हे काढून घेऊया.
हे बघा, 10-12 मिनिटं झालेली आहेत. आपली bhaji पण चांगली शिजली चाकवताची आणि मुगाची डाळ सुद्धा मस्त मऊ झालेली आहे. आपण गॅस बंद करूया आणि कढई खाली उतरवून घेऊया. बघा, भाजीची कढई मी खाली उतरवून घेतलेली आहे. bhaji आपल्याला चांगली घोटून घ्यायची आहे. bhaji रवीने किंवा स्मॅशरने घोटून घ्यायची. इथे मी स्मॅशर घेतलेला आहे. हे बघा, जितकी बारीक होईल तर तितकी चांगली घोटून घ्यायची bhaji. थोडेसे शेंगदाणे पण ओबडधोबड झाले तरी पण चालतील. हे बघा, आता थोडीशी मी bhaji घोटून घेतलेली आहे. आपण 2 चमचे डाळीचं पीठ घालूया, चणा डाळीचं. चणा डाळीच्या पिठाने bhaji छान अशी मिळून येते आणि चवीलाही छान लागते. जर तुम्हाला बेसनचं पीठ नसेल घालायचं तर तुम्ही इथे ज्वारीचं पीठ जरी घातलं ना तरी चालेल. आता आपण चांगलं एकजीव करून घोटून घेऊया. अशी bhaji गरम असताना चांगली घोटून घ्यायची, म्हणजे पटकन छान बारीक होते. बघा, या पद्धतीने अशी सगळी bhaji मी घोटून घेतलेली आहे. अशी ओबडधोबड थोडीशी ठेवली, अगदी बारीक नाही करायची bhaji, नाहीतर मग चवीला खमंग लागत नाही bhaji. आता आपण भाजीला फोडणी करूया. bhaji फोडणीला टाकण्यासाठी मी कढई ठेवली आहे गॅसवरती. आपण 2 पळ्या भरून तेल घालूया. तेल थोडंसं जास्त घालायचं भाजीला, चांगलं गरम होऊ देऊया. तेल आता गरम झालेलं आहे. आपण थोडेसे जिरे घालूया. पहिल्यांदा आपण मसाल्यामध्ये पण थोडेसे जिरे घातलेले, जिरे चांगले फुलू द्यायचे. त्याच्यातच ठेचून घेतलेला लसूण घालूया. लसूण चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. लसूण चांगला लाल झालेला आहे. आपण हे मिरचीचं वाटण केलेलं ते घालूया. चांगलं परतवून घ्यायचं. आता हिंग घालूया पाव चमचा आणि थोडीशी हळद घालूया. चांगलं एकजीव करून घेऊया. हे बघा, वाटण चांगलं चरचरलेलं आहे, चांगली फोडणी बसले. आता आपण गोटून घेतलेली bhaji घालूया.
आणि चांगली एकजीव करून घेऊया. आता आपण bhaji शिजताना थोडंसंच पाणी घातलं होतं. आता आपल्याला ही bhaji चांगली पातळ करायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला पाणी घालायचंय. मी पाणी गरम करून घेतलंय, थोडंसं कढईमध्ये घातलंय. कढई धुवून आपण आधी हे पाणी घालूया आणि अंदाजाने किती आपल्याला bhaji पातळ करायची आहे त्याच्यानुसार पाणी घालायचं. गरमच घालायचं म्हणजे भाजीला चव छान येते आणि रंगही भाजीचा छान हिरवागार असा राहतो. चांगलं एकजीव करून घेऊया. हे बघा, मला किती bhaji करायची त्या अंदाजाने मी गरम पाणी घातलेलं आहे भाजीमध्ये. तुम्हाला किती bhaji पातळ करायची आहे किंवा घट्ट ठेवायची आहे त्या अंदाजाने तुम्ही गरम पाणी घालून घ्यायचं. आता आपण शेंगदाणे भाजून केलेलं ओबडधोबड केलेलं कूट ते घालूया. वरून घातलंय, असं वरूनच घालायचं कारण भाजून घेतलेले आहेत शेंगदाणे त्याच्यामुळे. आता आपण चांगलं एकजीव करून घेऊया आणि मीठ घालूया चवीनुसार. आता bhaji शिजवताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्याच्या अंदाजाने आता मीठ घालायचं आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं. आपल्याला आता ही चांगली bhaji 4 ते 5 मिनिटं शिजू द्यायची. गॅस मध्यमच ठेवायचा. बघा, 2 मिनिटं झालेली आहेत, bhaji चांगली उकळायला लागली. आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि चांगली एकजीव करून घेऊया bhaji. आणखी 2-3 मिनिटं आपल्याला अशीच आता उकळवून घ्यायची आहे bhaji आणखी. बघा, अजून 2-3 मिनिटं झालेली आहेत, चांगली bhaji आता शिजलेली आहे. छान झाली चाकवताची bhaji. आता आपण गॅस बंद करूया आणि कढई खाली उतरवून घेऊया. बघा, गरमागरम चाकवताची gargatti bhaji खाण्यासाठी तयार झालेली आहे. किती छान झाली आहे बघा. अशी चाकवताची gargatti bhaji तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत सुद्धा खाऊ शकता. दुपारच्या जेवणासाठी, संध्याकाळच्या जेवणासाठी अशी bhaji तुम्ही बनवू शकता. आता थंडीच्या दिवसामध्ये सगळ्याच भाज्या मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटला विकायला यायला लागलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा चाकवताची bhaji आणा आणि माझ्यासारखी करून बघा. जर आजची चाकवताच्या गरगटी भाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका.